तर बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार झाले, राज्यात आंदोलन केलं गेलं. त्यानंतर बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात सुद्धा आंदोलन केलं गेलंय. राज्यामध्ये हे आंदोलन केले गेले. बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार होतात त्याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटलेत. कराडमध्ये हिंदू एकता संघटनेनं आंदोलन केलंय. बांगलादेशात हिंदूंच्यावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू एकता आंदोलन संघटनेनं विक्रम पावसकर यांच्या नेतृत्वाखाली कराड ते पाटण धारेश्वर या ठिकाणी आंदोलन केलंय. मोटारसायकल रॅली काढत हे आंदोलन केलं गेलंय.
आज ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये आंदोलनाच्या नावाखाली हिंसाचार घडवला जातो आणि त्यामध्ये बळी पडतात आपले सर्व हिंदू बंधू, म्हणजे ज्या पद्धतीनं जर आपण बघितलं की हिंदू महिलांवर ज्या पद्धतीनं अत्याचार होतोय, त्याचबरोबर हिंदू बांधवांची हत्या होते, आपली जी मंदिर आहेत ती पाडली जात आहेत, त्याचा निषेध म्हणून हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून आजची ही रॅली काढण्यात आलेली आहे.